सुवर्ण जयंती नगरोत्सवाअंतर्गत 150 कोटी रुपयांचे सिमेंट रस्ते बांधण्यात आले. मात्र या रस्त्याच्या मधोमध असणारे रोहित्र आणि विजेचे खांब हे हलवण्यात आलेले नाहीत. नगर परिषद आणि महावितरणच्या ढिसाळ कारभारामुळे या ठिकाणी वर्दळीच्या ठिकाणी वारंवार जर पाहिलं आपण तर अपघात घडून येत आहेत आणि हे मध्यभागी जे आहेत रोहित्र ते अपघाताला निमंत्रण ठरत आहेत. नागरिकांनी वारंवार प्रशासनाला तक्रारी केल्या, सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार आंदोलन केले, तरी सुद्धा प्रशासनाने दखल घेतली नाही. मात्र मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी रेल्वेच्या कार्यक्रमात आले होते, तेव्हा या मार्गावरील रोहित्र हे पालकमंत्री यांना दिसू नये म्हणून जिल्हा प्रशासनावर हे रोहित्र कपड्याने झाकण्याची नामुष्की आली होती. ते हेच जे प्रशासनाचा जे ढोंगळ कारभार आहे तो अजितदादांना दाखवण्यासाठी आज आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहोत आणि हेच फोटो आम्ही एक आंदोलन केलं आहे लक्ष्यवेधी हॅशटॅग विथ सेल्फी आणि हॅशटॅग अजितदादा, हेच फोटो आम्ही अजितदादा दाखवणार आहोत आणि या प्रशासनाला विनंती करणार आहोत की बीड शहरामधले केवळ हे एकच नाही, 17 ठिकाणी जे रोहित्र आणि विजेचे खांब आहेत ते तातडीने हलवण्यात यावे, सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात यावेत आणि लोकांचा जो जीव धोक्याचा आहे तो वाचवावा.